भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर येथील रहिवासी असून एक गरीब कुटुंब आहे. माझ्या कुटुंबाला लघु सिंचन जलसंधारण व अतिक्रमणधारक यांच्यापासून धोका निर्माण झाल्यामुळे मी आता निर्णय घेतलेला आहे. माझ्याच शेततळ्यामध्ये गट नंबर तीनशे नव्याण्णवमध्ये शेततळे आहे, त्यामध्ये मी एक महिना झाला तसे निवेदन दिले. राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री साहेब, सर्वांनाच, विभागीय आयुक्त साहेब, मी निवेदनं दिले. एक महिन्यापासून निवेदन, कुठलीही कारवाई नाही आजपर्यंत. काल तीस तारखेपासून आज स जलसमाधी आंदोलन चालू आहे, परंतु कुठलेही अधिकारी हजर नाही व कारवाई करत नाही. तरी मी आता वैतागलेला शेतकरी असल्यामुळे मी आता माझ्या कुटुंबासह जलसमाधी माझ्या शेताळ्यामध्ये मी घेणार आहे. तरी असे हे झाड काताड्याचे शासन आज पुढाऱ्याच्या दबावाखाली जलसंपदा मंत्री यांचे कार्यकर्ते व नातेलाग राठोड साहेब हे दादागिरीची भाषा करून आमच्या जीवितास धोका देणार आहे. तरी तात्काळ ह्या राठोड साहेब लघुसिंचन जलसंधारण यांच्यावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे. न झाल्यास आम्ही आज शेवटचा क्षण उरलेला आहे. आम्ही केव्हाही आमच्या कुटुंबासह आमच्या शेताळ्यामध्ये आम्ही जलसमाधी घेणार आहोत. तरी शासनाने तात्काळ याची दखल घेतली पाहिजे. न घेतल्यास याचा परिणाम आणि वाईट होणार आहे. आणि माझ्या मागे संघटना संघटना आहे भ्रष्टाचार जनशक्ती, राजू भैया राष्ट्रीय अध्यक्ष आणि जॉनराव धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष व अनेक संघटनेचा मला पाठिंबा आहे. त्यामुळे हे प्रकरण फार चिघळल्यास शासनाला व अधिकाऱ्याला महागात पडणार आहे, अशी ही मी नम्र विनंती वारंवार करीत आहे. आणि माझ्या जीवितास केव्हाही धोका आहे, त्याकरिता तात्काळ कारवाई केली पाहिजे व तात्काळ कारवाई झाली पाहिजे. माझ्या अर्जाची दखल घेतली पाहिजे अशी विनंतीपूर्वक विनंती करीत आहे.